सोलापूर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर हे दुसऱ्यांदा लकी ठरलेत. त्यांच्याकडे एकवीस दिवसांसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा पदभार हा देण्यात आला आहे.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम हे एकवीस दिवसांसाठी रजेवर गेले आहेत. रजेवर जाण्यापूर्वी त्यांनी आपला पदभार अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्याकडे दिला. सोमवारी संदीप कोहिनकर यांनी सीईओ पदाचा पदभार स्वीकारला. तातडीनं सर्व विभाग प्रमुखांची बैठक घेऊन निधी खर्चाचा आढावा घेतला. यापूर्वी तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी हे प्रशिक्षणासाठी मसुरी इथं गेले असता चोवीस दिवसांसाठी त्यांच्याकडं केवळ दीड महिन्यातच सीईओ पदाचा पदभार आला होता. त्यावेळी संदीप कोहिनकर यांना जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प सादर करण्याची संधी मिळाली होती. लोकाभिमुख बजेट सादर करत त्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं.